हे रावस आहेत, हे रावस 500चे होते, 500चे आहेत. आणि ती सुरमई आहे ना, ती सुरमई पण 500ची आहे. आणि हे पापलेट आहेत ना, हे पापलेट 300 रुपये आहेत. आणि बोंबील, हा बोंबीलचा वाटा आहे तो 100चा वाटा आहे, बघू शकता तुम्ही. आणि तो हलवा 500चा आहे. आणि ह्या तिसऱ्या आहेत, हा 200च्या 3 आहेत. आणि या सोललेल्या आहे त्या 200च्या 4 आहेत. आणि ही कोलंबी 200ची आहे, बघा केवढी आहे. आणि एकदम स्वस्त मार्केट आहे खोपटचा.
एक बोंबील का ना ठेवते काय एक बोंबील का ना ठेवते. कमल पण आहे ते बोंबील आत्ता आहे ती कमल. कमल आत्ता आहे ती. बांगडा बघायला आहे. नाही ना इकडं नाही तुझं सोनं आहे तिथं सोनं.
बोंबीलचा 200चा वाटा घेतलाय.
ती कशी तुकडी ग? एवढी आहे. ते आता ती काय
ही एवढी तुकडी आहे ती 200ची आहे.
तिला काय मच्छीच नाही, ते बाकी आहे मच्छी. आणि शिपल्या कशा? शिपल्या कशा?
कशातले?
हा, शिपला कशा? शिपला
आता आपण ह्या तुकडीचे भाग बघू केवढे होतात.
शिपला कशा? एक दोन 100 ना. ते झालं ना एक एक
हे बघा, एक कट करतोय दादा.
ते बाकी ते खायला.
हा मासा खायला खूप छान लागतो, याची आमटी खूपच मस्त होते गाईज.
ताई, तुम्ही फ्री झालात की मला आवाज द्या. तर ताई आपल्याला ऍड्रेस सांगणार आहेत इकडचा, इथे कसं आहे. त्यांच्याकडे खूप स्वस्त मच्छी भेटते आणि यांच्याकडे फ्रोझन मच्छी भेटत ना, हे ताजे घेऊन येतात मच्छी आणि सर्व यांच्याकडे ताजी मच्छी आहे. तर तुम्हाला मी बघू शकता. आता हे कट करतायत. ताई, झालं तुमचं? मला ऍड्रेस सांगा का. ही साईज केवढी आहे, कितीची आहे ताई? ही ताई साईज कितीची आहे? साईज तुकडी केवढीशी आहे ही? 100. ही 100 रुपयाची तुकडी आहे, बघू शकता. हे बघा, एवढी तुकडी 100ची आहे आणि हा मासा खूप मोठा आहे साईज. एवढी तुकडी. आता हे कट करताय त्या तुकडीचं. झालेलं आहे. आता आपण इकडचा ऍड्रेस घेऊया. हे बघा, माणसं किती थांबलेली आहे. ताई, इकडचा ऍड्रेस सांगा, इकडचा ऍड्रेस सांगा ना. एक मिनिट, एक मिनिट हा. कानाला लावा. तर ह्या ताई आहेत, ह्यांच्याकडे नक्की या ना. ह्यांच्याकडे फ्रोझनची मच्छी नाही भेटत, मच्छी खूप छान भेटत. ताई, इकडचा ऍड्रेस सांगा. अच्छा, आणि इथे यायचं लोकेशन मार्क काय आहे कोपरचं? गोटपार्क. ओके, तुमचं नाव काय आहे? रवींद्र पाटील. अच्छा, यांचं रवींद्र पाटील आहे, होलसेल आहे. आणि जर आपले व्ह्युअर्स इथे आले तर त्यांना किती पण काही डिस्काउंट वगैरे भेटू शकतो का? म्हणजे थोडंफार तर तुम्ही देताच. ओके, देतील या. आणि ह्यांच्या नक्की या. आणि खूप फ्रोझनच्या मच्छी नसतात त्यांच्याकडे, खूप म्हणजे एकदम सगळ्या मच्छी आहेत ते ताज्याच आहेत आणि ते सांगून देतात की या या मच्छी घ्या आणि एकदम फ्रेश आहेत त्या. ओके, तर या ताईंना नक्की विजिट द्या. Okay, bye.
त्यांच्याकडे फ्रोझन मच्छी नसतात, सगळ्या मच्छी या ताज्या असतात आणि एकदम फ्रेश असतात. तर तुम्ही नक्की आला की कोपरला नक्की व्हिजिट द्या. आणि या ताईंना हे बघा, इथे सगळं मच्छी मार्केट आहे, तर अशा प्रकारे ह्यांना व्हिजिट द्या. आणि खूप ताजे ताजे मच्छी असतात. यांच्याकडे हलवा पण आहे, तो 500ला आहे. बघा केवढा मोठा हलवा आहे, एवढा मोठा हलवा एकदम फ्रेश आहे. आणि तुम्ही बोलता पावसामध्ये मच्छी नसते, पावसामध्ये खूप मच्छी असते आणि एकदम फ्रेश. आणि तुम्हाला मी दाखवलेलीच आहे की केवढी ताजी असते ती. तर या इकडे तुम्ही आलात की नक्की या. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.